मित्रांनो, आज एक डिसेंबर दोन हजार चोवीस, आज आपण आलो कोरडवाहू अमृत पॅटर्नच्या प्लॉटमध्ये. आपल्यासोबत शेतकरी आहेत. अं, या ठिकाणी असंख्य शेतकरी रोज येतात. आज रविवार अं, असून अं, आपल्याला इथं अधिक शेतकरी बघायला मिळतात. त्या साईडला पण भरपूर शेतकरी आहेत, अं, इकडे पण भरपूर शेतकरी आहेत. तर आपल्यासोबत जे शेतकरी आहेत, अं, जास्तीत जास्त इथे युवा शेतकरी येतात आणि युवा शेतकरी अं, जास्तीत जास्त नवीन काही प्रयोग करण्याची आवड असते. आपल्यासोबत आज अं, युवा शेतकरी तर आहेतच, पण काही असे शेतकरी आहेत ज्यांनी या पद्धतीचा अवलंब केलेला आहे. तर या पद्धतीचा अवलंब कोणी केला? तुम्ही केला. तुमच्याकडे माईक. बरं, तुम्ही तुम्ही केला, तुम्ही बोला काका पहिल्यांदा.
हो.
तुम्ही कुठले?
गोपालपूर, वणी तहसीलमध्ये, तालुका वणी, यवतमाळ.
तालुका, जिल्हा यवतमाळ. तुम्ही यावर्षी केलं?
हो.
आता पण कापूस किती निघाला?
माझा एकरी आठ क्विंटल निघाला.
एकरी आठ क्विंटल.
हा.
आणि किती निघाला आणखीन?
अजून पुन्हा नंतर भरपूर निघते कापूस.
अंदाज एखादा सांगा ना. वीस पर्यंत असाल तुम्ही एकरी?
आठ आठ एकर आहे.
तर एकरी वीस येईल का तुम्हाला?
हो, वीसच्या जवळपास जाते.
म्हणजे आठ दोन्ही सोळा, अं, एकशे साठ क्विंटल होईल समजा.
हो. हो.
तर अं, तुम्हाला हे हे करत असताना अडचणी कोणत्या गेल्या प्रामुख्याने?
अडचणी म्हणजे आता सारा म्हणजे खूप आता सातचा पट्टा केला होता, तर शेजारी का म्हणायची, याच्यातून का त्याला मला बैलगाडी चालवायची आहे का, असं तसे.
हा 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 हा, सुरुवातीला हसायचे लोक.
हो, हसायचे. हो.
तुम्ही बाहनला असता तर कमीत कमी पस तीस पस्तीस पर्यंत गेले असते.
हो, बांधला असं हो.
आणि खर्च जो आहे, बरेचसे शेतकरी आता जसं म्हणले हे कीटकनाशक वगैरे जे आहे ना, अळीचं बोंडअळीचं म्हणले ना तुम्ही, तुम्ही लय खर्च करता.
हा हा अमावस्या पौर्णिमेला फवारणी.
अमावस्या पौर्णिमेला म्हणले ना, आपल्या याच्यात काय केली का आपण अमावस्या पौर्णिमेला?
नाही नाही नाही, अमावस्या पौर्णिमा जवळ खूप कमी आहे.
खर्च कमी आहे का जास्त आहे फवारणीचा? टॉनिक वगैरे बिलकुल नाही.
नाही नाही, काही नाही. नाही नाही.
तुम्ही टॉनिक मारता?
टॉनिक नाही मारत मी स्वतः बी खूप पाहून शेती करतो, टॉनिक वगैरे नाही मारत.
वरखत आपलीच का? म्हणजे याच पद्धतीने करता का?
नाही, तुमच्या पद्धतीने नाही करत, मी माझ्याच पद्धतीने करतो, पण ते आपल्या मतानुसार टॉनिक वगैरे नाही वापरत मी.
बरोबर बरं, ठीक आहे.
काकाजीनं पूर्ण शेतीचा फक्त सोळा ते सतरा हजार रुपयाची फवारणी केली आजपर्यंत, जेवढे
कीटकनाशक
हा, सोळा
हा, की सोळा
फवारण्या केल्या
हजार सात
हजार
सोळा हजार.
सोळा हजार सातशे सत्तर रुपयाची औषधी मारली फक्त फार साडेआठ एकर मध्ये.
रुपयामध्ये किती एकर? आ- हा, किती एकर मध्ये? साडेआठ एकर मध्ये.
हा.
म्हणजे <laughs>
एक नंबर.
हम्म.
आणि आपण जर माझ्या फवारण्या जवळपास आठ ते नऊ झाल्या आतापर्यंत.
तुम्ही किती करता काका? किती खर्च झाला?
खर्चाचा काही विचारच नाही. माझा कापूस अडीच एकरात तीस क्विंटल कापूस आला, पण खर्च जवळपास दीड लाखाच्या जवळपास झाला.
हा हा बाप, म्हणजे
हो.
खतासहित, फवारणी सहित सर्व.
हा आपल्याला कसं आहे बघा, आता इथं भरपूर शेतकरी येते, तर महत्वाचं जागरूकता करायची आहे की जे काय आपण टॉनिक मारतो की नाही, स्टिम्युलंट मारतो, वरखत मारतो, हे बिलकुल टाकायचं काही काम नाही समजा. आता हे बघा, झाड वाळल्यामुळे आपल्याला इथं बोंड ओळखायला आले, पण जिथे हिरवे झाड आहे तिथं आपल्याला बोंड फुटलेले म्हणजे असं वाटतं की बाबा एवढे बोंड नाही तर. तर महत्वाचं आहे दोन फळफांद्यातलं अंतर एकदम जवळ आणि एका जागी दोन दोन फांद्या येणं महत्वाचं आहे. जसं कापूस दाबणी करतो आपण, हे तास पाच फूट आहे, नंतर सात फूट आहे, डाव्या उजव्या बाजूला दाबणं महत्वाचं आहे. तुम्ही झाडं काढले होते की नाही?
हो, झाडं काढले होते ना.
वाजणार का उभाट?
उभाट नरग्या
तर हे दाबणं म्हणजे काय नेमकं सर?
हे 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 या हा सातकड दाबायचं.
हे पाचचा पट्टा सात दाबायचा.
भांग पाडले म्हणे.
हा, भांग पाडल्यासारखं.
नाही, अति भागही नाही पडला आपल्याला ना,
भांग
हम्म. पूर्ण भांग म्हणजे असं उसासारखे नाही, त्याला मातीला लागते, वापस येऊ नाही होत.
थोडा डायव्हर्ट करायचा. हा हा हा, माती लावा लागते.
बरेच जणांनी याच्यात दाबणी केली. हा, तु- तुमचं गाव कोणतं?
हम्म.
प्रीमियम पद्धत आहे.
वाशिम जिल्हा. आणि तुमचं? वाशिमच. आपलं यवतमाळ.
यवतमाळ जिल्हा.
बाकी यवतमाळचे कोणी?
आम्ही यवतमाळ वणी द्यायची.
चंद्रपूरचे कोण आहेत तिकडे?
यवतमाळ.
यवतमाळचे का? ठीक.